नमस्कार, आज आपण हरभऱ्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे ताजा हरभऱ्याची भाजी मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेला आहे. इथे चवीपुरतं मीठ, लसूण ठेचून घेतलं आहे, मिरच्या चिरून घेतल्यात बारीक. इथे मी दाण्याचं कूट घेतलेलं आहे, तुम्ही डाळ कोणतीही वापरू शकता. इथे बघा मी कढई ठेवलेला आहे, याच्यामध्ये तेल घालू. हरभऱ्याच्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं. तेल तापलेलं आहे, लसूण घालू, ह्याच्यामध्ये मिरची घालू. मी दोन मिरच्या बारीक चिरून घेतल्या. इथे बघा लसूण आणि मिरची भाजलेल्या आहे, त्याच्यामध्ये भाजी घालू. भाजी परतून घ्यायचं आहे. ही भाजी करत असताना भरपूर दिसते, हळूहळू कमी होते. आणि भाजी कमी झाल्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. परतून घेऊ. इथे बघा मी दाण्याचं कूट घालते, तुम्ही कोणत्याही डाळ असं भिजवून घालू शकता. तर दाण्याचं कूट मिक्स करून घेऊ आणि एक दोन मिनटं झाकून ठेवू. इथे बघा दोन मिनटं झालेले आहेत, भाजी छान शिजले, काढून घेऊ. ही भाजी पटकन होते आणि खायला सुद्धा छान लागते, भाकरी किंवा चपाती फुलकी बरोबर. तुम्ही पण करून बघा. जर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.